झालं, बदलापूर बंद पुकारण्यात आला होता लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ आणि त्यामध्ये मुख्यतः रेल्वे रोको जास्तीत जास्त चर्चेत राहिला, कारण तब्बल नऊ तास हा रेल रोको करण्यात आला. समजूत घालूनही आंदोलक मागे हटायला तयार नव्हते आणि अखेरीस पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला. लोकल स्टेशनवरच आंदोलकांनी ठिय्या मांडला होता. तसंच आंदोलक शाळेतही घुसले, ज्या शाळेत हा सगळा प्रकार झाला होता आणि शाळेनं हा सगळा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला असा आरोप करत आरोप करण्यात आलेला शाळेवर आणि त्यामुळे शाळेत जाऊन आंदोलकांनी शाळेतली ही काही वस्तूंची तोडफोड केली. आत्ताची ही दृश्य आपण ताजी पाहतो आहोत ती बदलापूर स्टेशनची आहे. तिथं पोलिसांव्यतिरिक्त आता इतर कुणीही दिसत नाहीये. आंदोलकांना पांगवण्यामध्ये तिथून पोलिसांना यश आलेलं दिसतं आहे. आंदोलक स्टेशन बाहेर गेलेले आहेत, मात्र स्टेशन बाहेरूनही चपला म्हणा किंवा दगड म्हणा फेकण्याचे प्रयत्न या आंदोलकांकडून करण्यात आलेले आहेत. स्टेशन तसंच स्टेशन परिसरातही पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात आहेत आणि आंदोलकांना तिथूनही पांगवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. जोपर्यंत रेल्वे मार्ग सुरक्षित आहे अशी खात्री पटत नाही तोपर्यंत रेल्वे सेवा सुरळीत सुरू होणार नाही.